अयोध्या इथं प्रभू रामचंद्रांचं भव्य मंदिर साकार झालंय. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा या भव्य मंदिरात होणार आहे. त्याकरता संपूर्ण भारतात या सोहळ्याचं जल्लोषात स्वागत करण्याची तयारी चालू आहे. काही निवडक संस्थांकडून या सोहळ्याची निमंत्रण पत्रिका आणि akshta यांचं वाटप करण्यात आलं आहे. तसंच कलश पूजनही करण्यात आलं आहे. तर अशा या सोहळ्याला सर्वांनी आनंदाने, हर्ष उल्हासाने जसे आपण दिवाळी दसरा साजरा करतो तसाच हा दिवस साजरा करायचा आहे. आम्ही या दिवशी सर्वत्र परिसर स्वच्छ करून, रांगोळ्या काढून आणि घरोघरी गुढ्या उभारून रामलल्लांचं स्वागत करणार आहोत. या दिवशी नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक देखील करणार आहोत. संपूर्ण गावभर रामाची पालखी मिरवणूक निर निघणार आहे. निमंत्रण पत्रिका आणि akshta ह्या ज्या आल्या आहेत त्या अक्षतांचं काय करायचं, तर ह्या akshta आल्या आहेत त्या प्रभू रामचंद्राचा कृपा आशीर्वाद समजून त्याचे देवघरात भक्तिभावाने पूजन करायचे आहे. आणि प्रत्येकालाच या प्राणप्रतिष्ठेसाठी अयोध्येला जाता येणार नाही, म्हणून आपल्या देवघरातच त्या akshta आपण प्रभू रामचंद्रांना समर्पित करून कृपा आशीर्वाद घ्यायचा आहे. घरात रामरक्षा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे, जेणेकरून प्रभू रामचंद्रांची कृपा आपल्यावर सदैव राहील. तर तुम्ही हा सोहळा कशा प्रकारे साजरा करणार आहात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.